लागलाय खोकला.
आला आला थंडीचा महिना आला आणि या गोड गुलाबी थंड हवेचा झोक्यामध्ये रंगदेवतेला मानाचा मुजरा करून नाट्यरसिकांचा सेवेशी सहर्ष सविनय सादर करीत आहे. खास लोक आग्रहास्तव मौजा मुधोली चक नंबर दोन येथे, मौजा मुधोली चक नंबर दोन येथे शिव बिरसा फुले शाहू आंबेडकर युवा नाट्य कला मंडळ मुधोली चक नंबर दोन यांच्या सौजन्याने धनंजय स्मृती रंगभूमी वडसा प्रस्तुत, निर्माता नितीन नाकाडे, घनश्याम उपरीकर यांचा दिग्दर्शनानं सजलेलं आणि लेखक शंतनू कुडमेते यांचा ओजस्वी लेखणीतून साकार झालेलं, झाडीपट्टीत गाजत असलेलं उत्कृष्ट बेभान दर्जेदार तीन अंकी नाट्यपुष्प संगीत sata janmachya gathi, sata janmachya gathi, sata janmachya gathi, sata janmachya gathi.
साता जन्माच्या गाठी, साता जन्माच्या गाठी.
गुरुवार दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला रात्रो ठीक नऊ वाजता मौजा मुधोली चक नंबर दोन येथे, मौजा मुधोली चक नंबर दोन येथे नाट्यकला मंदिर मुधोली चक नंबर दोन चा भव्य आवारात बंद शामियानात धनंजय स्मृती रंगभूमी वडसा निर्मित तीन अंकी नाट्यपुष्प संगीत sata janmachya gathi, sata janmachya gathi. या नाटकाचे तिकीट दर आहेत: पहिल्या तीन रांगा रिझर्व, खुर्ची शंभर रुपये, पुरुषांसाठी ओटा सत्तर रुपये, स्त्रियांसाठी ओटा सत्तर रुपये, लहान मुलांस ओटा फक्त पन्नास रुपये आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा पहिली ते सातवीचा विद्यार्थ्यांकरिता मोफत प्रवेश. विद्यार्थी बालमित्रांनो, लक्षात असू द्या, नाटकाला येताना शाळेचे ओळखपत्र सोबत आणावे. तर चला नाट्यप्रेमी बंधू आणि भगिनींनो, आजच आपली तिकीट बुकिंग करा आणि बघा सहकुटुंब सहपरिवारासह दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला मौजा मुधोली चक नंबर दोन येथे धनंजय स्मृती रंगभूमी वडसा निर्मित शंतनू कुडमेते लिखित झाडीपट्टीतील हृदयस्पर्शी तीन अंकी नाट्यपुष्प संगीत sata janmachya gathi, sata janmachya gathi, sata janmachya gathi.
तुझ्या प्रीतीत झालो या झालो बेधुंद, बोलगडे तू प्रेमाचे हे हे.
मौजा मुदोली चक नंबर दोन येथे, मौजा मुदोली चक नंबर दोन येथे दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्रो ठीक नऊ वाजता धनंजय स्मृती रंगभूमी वरसा निर्मित शंतनू कुळमेथे लिखित झाडीपट्टीतील जबरदस्त तीन अंकी नाट्यपुष्प संगीत साता जन्माच्या गाठी, साता जन्माच्या गाठी. या नाटकातील कलावंत आहेत Kirpal Sayam, Dudhram Kawale, Swarbahar Ghanshyam Uprikar, Anand Nakade, Shubham Hood, Ratan Somware, Sohan Shukla, Miss Naina, Miss Karishma, Miss Mayuri आणि विद्या खुने या नाट्य कलावंतांचा संचात कसलेली आणि शंतनू कुडमेते लिखित जबरदस्त तीन अंकी नाट्य कलाकृती संगीत साता जन्माच्या गाठी, साता जन्माच्या गाठी, साता जन्माच्या गाठी, साता जन्माच्या.
डोळ्यातील अश्रू.